हा जो व्हिडिओ आहे ते माझं कोकणातलं गाव आहे पूर्णगड, तिकडच्या घराचं आहे. आणि हे घर जे आहे ते खूप जुनं घर आहे, कौलारू आहे, घराला पडवी आहे, अंगण आहे, तुळशी वृंदावन आहे अंगणात. तर म्हणून मला त्याचं चित्र काढायचं होतं आणि तिकडच्या आठवणी पण खूप होत्या. ठरवलं की मला हे अँगल चांगले वाटतात आहेत. मला लक्षात आलं की मला ते अँगल जर का कॅप्चर करायचे असते तर मला रस्त्याच्या मध्ये बसून मला चित्र काढायला लागेल. आणि तो खूप अरुंद असा रस्ता आहे, तिकडे गाई म्हशी येतात, परत लोकं जातात येतात, तर त्यांना अडचण झाली असती आणि त्यांना त्रास पण झाला असता, ते काही बोलले नसते. तर मी माझ्या शेजारचं जे घर आहे त्यांना विचारलं की इकडे बसून चित्र काढलं तर चालेल का तुमच्या अंगणात बसून? ते बोलले त्यात काय विचारायचं. आणि जनरली मी रफ sketching करून घेतो आणि ब्लॉकिंग करून घेतो, पण मी शेजाऱ्यांच्या घरी होतो म्हणून मी पहिले कलर पण करून घेतलं, मेजर एक एलिमेंट काढून, कारण का मला त्यांना सारखा त्रास द्यायचा नव्हता. मग मी ठरवलं घरी गेल्यावरती मी चित्र काढतो आणि घरी आल्यावरती माझ्या निशी गप्पा मारता मारता मी चित्र काढायला लागलो. काका दिसतोय त्याच्यात अक्षरा?
हं.
एक नंबर. आपण पण केलेलं ना काल ड्रॉइंग?
काय? हं.
कसं केलेलं? मजा आली ना रंगवलेला?
गेलं गेलं गेला.
हा
गेला गेलं.
हा,
अजून गेलं अजून.
अक्षाने केलं. घरी आल्यावरती पण मी त्याचं फायनल टचअप करत होतो कलरिंगमध्ये. आज ते मला तिकडे करता आलं नव्हतं, म्हणून मग मी घरी आल्यावरती करत होतो. आणि मग मी ठरवलं की आता आपण ड्रॉइंग करायला चालू करूया, बाकीचे एलिमेंट्स ॲड करायला चालू करूया आपण. पण जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी जाता आणि तिकडे बरेच एलिमेंट असतात आणि मग तुम्हाला डिसाईड करायला लागतं की ह्यातले असे कोणते एलिमेंट आहेत जे तिकडची स्टोरी सांगतील किंवा जास्त तिकडची स्टोरी सांगतील. आता जसं की मराठमोळी एक समई आहे किंवा मराठमोळ्या गोष्टी आहेत, त्या स्टोरी सांगतात की ती marathi आहे किंवा ते वाटतं, पण ते कोकणातलं वाटलं पाहिजे आणि एस्पेशली ते जुनं वाटलं पाहिजे. मग तसे बरेच एलिमेंट आहेत त्या घरात आणि मी ते लहानपणापासून बघत आलो आहे. त्यामुळे त्या आवडीच्या ज्या गोष्टी आहेत माझ्या किंवा त्यांच्याबद्दलच्या ज्या आठवणी आहेत किंवा त्या मेमरी आहेत त्याच्यातले 5 चूज करणं हे खूप डिफिकल्ट होतं माझ्यासाठी, जे तिकडची स्टोरी जास्त सांगतील.
मग दादा बोलला आपण मासे पकडायला जाऊया. मग मासे पकडायला गेलो, पण मासे तर काही मिळाले नाहीत. मग घरी येऊन परत ड्रॉइंग करायला चालू केलं मी. आणि मला माझे 2 एलिमेंट सापडलेले तोपर्यंत. तिकडे एक जुना बिल्ला आहे लोखंडाचा, जो आता गंजला आहे, ज्याच्यावरती पूर्णगड घर क्रमांक 22 असं लिहिलेलं आहे. तर तो एक ॲड केला मी. आणि तिकडे अशी जुनी कपाट आहेत जी भिंतीतच बनवली आहेत, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी किंवा छोटं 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 सामान ठेवता येतं. मग मी ते पण ॲड केलं. आणि त्या एका कपाटाच्या दरवाजाच्या मागे एक आमची वंशावळ लिहिली आहे. मग मी ठरवलं की हे पण आम्ही ॲड करू शकतो कपाट. मग मी ते कपाट ॲड केलं. जनरली माझं जे आउटडोअर ड्रॉइंग आहे त्याच्यासाठी मला 2 ते 3 तास लागतात. आणि जर का मी व्हिडिओ रेकॉर्ड करत असेल तर अगेन 1.5 तास टाकामध्ये, कारण का अगेन मला कॅमेरा वगैरे सेट करायचा असतो आणि कॅमेराचा विचार करायचा असतो, तर अजून 1.5-2 तास पकडूया आपण. पण एकंदरीत ते एका दिवसात कंप्लीट होतं, 4-5 तासात. पण हे जे ड्रॉइंग आहे ते मी बरेच दिवसांनी घरी गेलेलो, मला त्यांच्याबरोबर पण टाईम स्पेंड करायचा होता घरच्यांबरोबर. अगेन मला गाव पण एन्जॉय करायचं होतं. असंच नव्हतं की मला पूर्ण दिवस फक्त यूट्यूब रेकॉर्ड करायला आलो आहे मी आणि काही एक्सपिरियन्सच नाही केलं मी. तर हे जे ड्रॉइंग आहे ते मी 2-3 दिवसात कंप्लीट केलं आहे. मी एक तास सकाळी काहीतरी ड्रॉ केलं, परत दुपारीमध्ये टाईम भेटला, सगळे झोपलेले असतील तेव्हा माझ्याकडे फ्री टाईम आहे तर तेव्हा ड्रॉ केलं, काही काम नसताना. तर असं मी ड्रॉइंग कंप्लीट केलं. तर मला वाटलेलं की हे ड्रॉइंग कंप्लीट करताना माझ्यावरती काही स्ट्रेस नसेल, टेन्शन नसेल की आत्ता हे कंप्लीट झालंच पाहिजे वगैरे, आणि मे बी हे इझी असेल थोडं. पण जर का तुम्ही नोटीस केलं तर ह्याच्यात एक चॅलेंज आहे. ते चॅलेंज असं आहे की मी ह्याच्यामध्ये ना पहिले घर ड्रॉ करून घेतलं आणि ते कलर पण केलं आहे. याचा अर्थ आता मला जर का वाटलं नंतर की अरे हा एलिमेंट चांगला आहे, हा एलिमेंट वर्क करतो आहे, पण त्याच्यासाठी घर थोडं लेफ्टला शिफ्ट करायला लागेल किंवा थोडं छोटं पाहिजे होतं घर, तर ते मी नाही करू शकत आता. आता त्याचं घराने तुम्ही बघितलं जो फोकल पॉईंट आहे त्याचा, त्याने 50% जागा घेतली आहे आणि त्याने फिक्स जागा घेतली, असं नाही की ती जागा मूव्ह करू शकतो 50%, त्याने 50% फिक्स जागा आहे, तर तिकडेच असणार एलिमेंट. तर मला बाकीचे एलिमेंट जे वर्क झाले असते किंवा जे इंटरेस्टिंग वाटत होते ते मी ॲड नाही करू शकत मी, कारण का ते घराबरोबर वर्क करत नव्हते कंपोजिशनमध्ये. घरामध्ये आधीच डिटेल आहे, तो शेप आहे त्याच्यामध्ये, परत अगेन त्याच्यामध्ये एजेस बऱ्याच आहेत त्या घराच्या ह्याच्यात, तर अगेन अजून एक डिटेलवाला एलिमेंट टाकला तर तो वर्क होत नव्हता. ते बाकीचे एलिमेंट आहेत ते पण मला थोडे सिम्प्लिफाय असणारे हवे होते. तो माझ्यासाठी चॅलेंजिंग होती ही गोष्ट. मला वाटलं की माझ्यासाठी हे इझी असेल, पण जसं मी ड्रॉ करत गेलो तसं मला लक्षात आलं, अरे मी असा विचार केलेला पण ते ॲक्च्युअल पेजवरती वर्क नाही होते आता, आणि आता मी तर घर पण नाही शिफ्ट करू शकत ते. हे ड्रॉइंग करत होतो तेव्हा माझ्याकडे टाईम खूप होता, त्यामुळे मी आनंदी होतो की चला आपल्याकडे आज स्ट्रेस नाही की हे आत्ताच झालं पाहिजे कंप्लीट, हे 2-3 दिवसात कंप्लीट झालं तरी चालेल, असं पण नाही की डेडलाईन आहे किंवा ही लोकेशन क्लोज होणार आहे घरीच होत गावाच्या, त्यामुळे आपल्याकडे ॲक्सेस पण आहे जागेचा जास्त, त्यामुळे मी रिलॅक्स होतो की आपल्याला काही चॅलेंजेस नाही येणार इतके किंवा ते मॅनेज होतील जे काही चॅलेंजेस येतील तसे. पण तसं नाही झालं. जसं की मी तुम्हाला आधी बोललो की मला ते शेजाऱ्यांकडे जाऊन घर ड्रॉ करायला लागलं आणि कलर करायला लागलं, कारण का आजूबाजूला चांगले अँगल नव्हते भेटत. जर का मी जवळून ड्रॉ केलं असतं घर तर अगेन ते खूपच जवळ झालं असतं, ते प्लीजिंग नव्हतं. जर का लांबून ड्रॉ केलं असतं तर तो फोकल पॉईंट आहे कंपोजिशनचा, तर इतका छोटा ते वर्कच झालं नसतं. तर मला रिअलाईज झालं प्रत्येक ड्रॉइंगमध्ये चॅलेंजेस आहेत, एस्पेशली जर का तुम्ही आउटडोअर करताय तर तुमचं लोकेशन पहिले मॅटर करतं, कारण का तिकडे पण बरेच ड्रॉइंगचे एलिमेंट नाही पण अदर एलिमेंट पण आहेत जे तुमच्या ड्रॉइंगला अफेक्ट करतात. आणि तुमचा टाईम काय आहे, कोणत्या टायमिंगला जात आहे. फॉर एक्झाम्पल आता जस्ट इमॅजिन तुम्ही विचार केला की मी मुंबईमध्ये ड्रॉइंग करतो एका लोकेशनवरती आणि मी उन्हाळ्याचा सीझन आहे आणि मी सकाळी चाललो आहे, तर त्याच्यामध्ये आधीच चॅलेंजेस ॲड झाले, कारण का गरम होतं मुंबईत, सगळ्यांना माहिती आहे खूप गरमी आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही तिकडे जाईपर्यंतच ड्रेन व्हाल, त्यामुळे आपण जास्त एक्सपेरिमेंटल नसतो, आपला थॉट प्रोसेस असा नसतो की अरे हे वर्क नाही होते हे कंपोजिशनमध्ये, मे बी मी असं ट्राय करून बघतो किंवा असं ट्राय करून बघतो. इतकी गरमी असते की आपण विचार करतो की मी घरी कधी चाललो आहे किंवा मी पंख्याखाली कधी जातो, हे फिनिश करतो पटापट आणि मी थोडं सावलीत जाऊन उभा राहतो, ती एक गोष्ट असते. परत 11-12 वाजेपर्यंत चांगलं ऊन पडतं आणि समजा तिकडे आजूबाजूला सावली नसेल आणि पेजवरतीच सगळा तुमचा प्रकाश पडतो, तर तुम्हाला कलरचा कॉन्ट्रास्ट पण जज नाही करता येत, तुम्हाला कळत पण नाही की मी कोणते कलर अप्लाय करतो आणि त्याचा इफेक्ट कसा येतो आहे. तुम्हाला ते सावलीत बसून तुम्ही केलं तर आपल्याला अंदाज येतो.
परत तिकडे आजूबाजूला जागा आहे का? समजा आता तुम्ही एक बिल्डिंग ड्रॉ करताय, CSTला गेलात आणि तुम्हाला चांगली बिल्डिंग भेटली आणि तुम्हाला वाटलं ही ड्रॉ करू शकतो मी, पण आता प्रॉब्लेम काय आहे, त्याचा चांगला ज्या अँगलने जी चांगली वाटेल ना त्या अँगलवरती गेला तर तुम्हाला रोडच्या मध्ये उभं राहून काढायला लागेल, ते तर तुम्ही अजिबातच नाही करू शकत. चला तुम्ही दुसरा अँगल चेंज केला, तुम्हाला वाटलं चला इकडनं करू शकतो, तिकडे पार्किंग आहे. परत अगेन मी असं नाही बोलत आहे की सगळं तुमच्या अकॉर्डिंगली वर्क झालं पाहिजे की सगळं कन्व्हिनियंट पाहिजे, ते एंटायटल बिहेवियर झालं. तुम्ही समजा पार्किंगमध्ये गेलात आणि तुम्ही तिकडनं ड्रॉ करताय, कोण काय बोलत नाही, पण लोकं येतात आहेत, जातात आहेत, गाड्या काढतात आहेत आणि तुम्हाला मूव्ह व्हायला लागतंय सारखं. अगेन तुम्ही त्या झोनमधनं सारखे ब्रेक होतात आहेत, सारखं मूव्ह व्हायला लागतंय. अगेन त्यामुळे तुमचा पेशन्स संपतो, सारखं तुम्हाला कोणतरी डिस्टर्ब करतो. आणि असं नाही बोलत आहे मी की तुम्ही एंटायटलसारखं बिहेव केलं पाहिजे की ह्या लोकांना कळत कसं नाही मी ड्रॉइंग करतोय. ती पब्लिक प्लेस आहे, ते पार्किंग आहे, तिकडे लोकं गाड्या पार्क करायलाच आलेले असतात आणि त्याच्यासाठी जागा आहे ती, आणि ते राईट आहे. आणि आपण त्या ठिकाणी भले तुम्हाला art किती इम्पॉर्टंट असू दे, ते तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट नाही आहे. ते तिकडे डेली काम करायला आलेत लोकं आणि त्यांच्यासाठी ती जागा असाइन केली आहे त्या गोष्टीसाठी. पण त्या गोष्टी अफेक्ट करतात ड्रॉइंगला आणि तुम्हाला त्याच्या अराउंड वे फाइंड आउट करायला लागतो. तर नो मॅटर तुम्ही कुठे जाल काय जाल, तुम्हाला तिकडे चॅलेंजेस भेटणारच. आणि आउटडोअरला जाणार असाल एस्पेशली तर त्याच्यामध्ये तर ड्रॉइंग सोडून अजून चॅलेंजेस असतात. ड्रॉइंग करून झाल्यानंतर आपण मटण शिजण्याची वाट बघतोय आता, आणि मटण खाऊन मी आता राऊंड मारायला चाललो आहे. हे जे माझं लास्ट जे दोन ड्रॉइंग होते ज्यांचं मी व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि पोस्ट केला, हे व्हिडिओ रेकॉर्ड करायला आणि ड्रॉइंग करायला मला खूप मजा आली ॲक्च्युली. आणि ह्याच्या आधीचे जे पण व्हिडिओ आहेत माझे ते इंग्लिशमध्ये आहेत किंवा हिंदीमध्ये आहेत, पण मला असं वाटलं नाही की त्या लँग्वेज जस्टिस करू शकतात ह्या व्हिडिओला. हे कोकणातलं छोटंसं गाव आहे आणि मला जे वाटतं किंवा मला जे आठवणी आहेत आणि एक्सपिरियन्स आहे ते मला असं वाटलं की मी मराठीत जास्त चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस होऊ शकतो आणि जास्त चांगलं कन्वे करू शकतो, की मला जे वाटतं तेच कन्वे होतं आहे त्याच्यातून. तर जर का तुम्हाला आवडलं असेल तर ते मला सांगा. हे व्हिडिओ मोर लाईक मनोगत आपण जे लिहायचो शाळेत निबंधात तसं आहे की त्या टाईमला आणि त्या स्पेसमध्ये मला कसं फील झालं, मोर लाईक अ डायरी आहे. तर जर का तुम्हाला आवडलं असेल तर thank you.